रोजगार, स्वयंरोजगार मिळावा. विधिमंडळ पक्षाचे नेते तथा काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य आणि उत्कृष्ट संसदपटू, आपल्या तालुका आणि कुटुंबाचे प्रमुख आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेत्या कॅन्सर तज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या संकल्पनेतून महिलांना रोजगार आणि प्रशिक्षणासाठी होत असलेल्या जयश्री त्यांचं स्वागत करूया. त्यांच्या संकल्पनेतून हा इंदिरा महोत्सव होतो आहे.
60,000 महिला ज्या आहेत त्या बचत गटाच्या चळवळीमध्ये वाटल्या गेल्या. व्यवसायाचे प्रशिक्षण दिले, त्यांना व्यवसाय कसा करायचा त्या गोष्टीसाठी म्हणजे 22 वर्ष जे आहे खूप खटपट केलेली आहे. मी नेहमी म्हणते आणि सगळ्यांना अभिमानाने सांगते की दुर्गाताईंनी जे माननीय गणेशदादा शिंदे, माननीय रणजित सिंह देशमुख साहेब, माननीय बाळासाहेब कापसे, माननीय सौ प्रभावती घोगरेताई, यांची ताकद जी आहे जशी खाली दिसते तशी आज स्टेजवरती पण दिसत आहे. अशा आपल्या सर्व तरी आज सर्व माझ्या माता भगिनी, माझ्या बहिणी आज इथे आलेल्या आहेत. ओपन करा, सगळ्या गोष्टी आपण करत असतो, खूप खूप मेहनत आपण करत असतो. दूध व्यवसाय जो आपल्या तालुक्याचा मोठा झालेला आहे त्या तुमच्या कष्टामुळे झालेला आहे. शेती जो आपली चांगली झालेली आहे ही खूप खूप म्हणजे आपण नवरा बायको मिळून जे कष्ट करत असतो, आपल्या संसाराचा गाडा आहे. सर्वात आधी तुमचं मी अभिनंदन करते आणि जोरदार टाळ्या स्वतःसाठी वाजवायचं. आपल्या कार्यक्रमासाठी ज्या प्रमुख पाहुण्या आपल्याला लाभलेल्या आहेत अशा, पण व्यवसाय त्याचा करतोय की नाही हा विचार केला पाहिजे. तर व्यवसाय जेव्हा मी करा म्हणत होते ताई, ते म्हणायचे ताई आम्हाला व्यवसाय कसा करायचा माहीत नाही किंवा आम्ही जे काही करू त्याला मार्केट भेटेल की नाही तो सर्वात मोठा प्रश्न आहे. माझ्यामध्ये इथे उपस्थित असलेल्या ज्या ज्या बचत गटाच्या महिला सर्वांचा हाच प्रश्न आहे की मार्केट कसं भेटणार, की आपण जे काही करू त्याला मार्केट कसं भेटणार, कसं आपण पॅकेजिंग केलं पाहिजे, कसं मार्केटिंग केलं पाहिजे, कसा व्यवसाय सुरू केला पाहिजे, असे प्रश्न जेव्हा समोर येत गेले तेव्हा मी विचार केला की आपल्याला काय करता येईल. एक बचत गटांची कॉन्फरन्स भरवता आली तर ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामधून काय आपण देशामधून चांगले चांगले वक्ते.
मला खरंच चण्याच्या झाडावर चढवत आहे, पण धन्यवाद. आज इंदिरा महोत्सवासाठी उपस्थित असलेले खासदार आदरणीय वाघचौरेजी, आदरणीय कांचनताई थोरात काकू, आदरणीय सुधीर तांबे साहेब, आदरणीय दुर्गाताई तांबे, आदरणीय हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. आज आणि उद्या हा कार्यक्रम आहे. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी मला आवर्जून सांगितलं की तुला यायचं आहे आणि त्यांच्या शब्दापुढे मी जाऊ शकत नाही.
जयाताईचं फार एवढा लांब आहे काय प्रेस फोटो तेच येत नाही कोणता.
संगमनेर सोलापूर जरी माझा मतदारसंघ असला तरी संगमनेरला आल्यावर मला असं वाटतं की मी माझ्या घरी आले आहे.
2 मिनिटं थांब, त्याचा प्रेस फोटो त्याला होऊ दे.
जेव्हा जेव्हा मी संगमनेरला येते तेव्हा तेव्हा माझा स्वागत केला जातो, माझा सत्कार केला जातो, माझ्याबद्दल एवढे चांगले शब्द बोलले जातात. मी मनापासून थोरात साहेबांचे, जे नेहमीच माझे मार्गदर्शक राहिले आहेत, माझ्या वडिलांसोबत ज्यांनी काम केलं आहे, मी त्यांचे मनापासून आभार मानते. आज त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळतोय, मी त्यांचं अभिनंदन करते. आणि ते नुकतीच त्यांची CWC मध्ये नियुक्ती परमनंट सदस्य म्हणून झाली, त्याबद्दल देखील मी थोरात साहेबांचे अभिनंदन करते. या ठिकाणी मी जयाताईचे खास अभिनंदन करते. तुम्ही नशीबवान आहात. आज खरं तर श्रावणातला मंगळवार आहे, मंगळागौरीचा आज मुहूर्त असतो. आज इकडे तुम्ही सगळे मंगळागौर निमित्त आलात असं म्हणायला हरकत नाहीये. आणि मी जयाताईंना विनंती करते की सगळ्या महिलांनी इथे उखाणा घ्यायलाच पाहिजे जायच्या आधी. उखाणाची आपण स्पर्धा या ठिकाणी लावली पाहिजे. कोणाला पिंगा घालायचा असेल तर पिंगा घाला, कोणाला उखाणा घ्यायचा असेल तर उखाणा घ्या. सांगण्याचा तात्पर्यामुळे तुम्हाला ही संधी मिळाली आहे. ही संधी सगळ्या महिलांना मिळत नाही महाराष्ट्रात. हे मी पण करू शकली नाहीये महिला खासदार असून. तीनदा आर्थिकरित्या सक्षम बनवते आहे, पण मानसिकरित्या सक्षम तुम्हीच स्वतःला बनवू शकता. तुमच्यात ती ताकद आहे, तुमच्यात ती शक्ती आहे, पण ती शक्ती वाया नका घालवू. त्या शक्तीचा वापर करा, अन्यायाच्या विरोधात बोलायला लागा. आणि मी ह्या गोष्टीचा उल्लेख का करते, कारण का आज आपण स्त्री शक्तीचा जागर करतोय. हे महाराष्ट्र हे सावित्रीबाईचा महाराष्ट्र आहे, हे जिजाऊचा महाराष्ट्र आहे, रमाईचा महाराष्ट्र, अहिल्याबाईचा महाराष्ट्र आहे, हे पुरोगामी विचारांचं महाराष्ट्र आहे. आता डॉक्टर साहेब तुम्ही म्हणालात की अमेरिका आणि ब्रिटिश आपले पुढे गेलेत. नाही, अमेरिका अजूनही महिला राष्ट्रपती देऊ शकल्या नाही, पण भारताने इंदिरा गांधीच्या रूपात पहिल्या महिला पंतप्रधान दिला. आपण खूप पुढे गेलोय आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. पण जेव्हा एकीकडे स्त्री जागर चालू आहे, दुसरीकडे 4 वर्षाच्या चिमुकलींवर जेव्हा अत्याचार होत असतो तेव्हा आपल्याला सगळ्यांना विचार करण्याची वेळ येते. जेव्हा एका महिलेच्या एका महिलेला तिच्याच घरात तिचा पती मार मार मारत असतो तेव्हा आपल्याला विचार करण्याची वेळ येते. जेव्हा एका कॉलेजमध्ये जाणाऱ्या 18 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होत असतो तेव्हा आपल्याला विचार करण्याची वेळ असते, आपण खरंच पुढे गेलोय का? मग काय उपयोग? मानसिक आर्थिकदृष्ट्या सक्षम आपण होतोच, पण मानसिकदृष्ट्या पण सक्षम होणारी ही व्यासपीठ आज जयाताईंनी तुम्हाला दिली आहे. जेव्हा आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम होते तेव्हा तिला बळ येतं की आज मी पुरुषाच्या विरोधात बोलू शकते. आज मला आभार मानायचे त्या व्यासपीठाचे, कारण का जेवढ्या महिला आहेत तेवढे पुरुष पण आहेत. नाहीतर महिलांच्या कार्यक्रमाला महिलाच बोलतात. आता विधानसभेत संसदेत महिलांचे विषय असले की महिलाच बोलतात, पुरुष बोलतच नाही. हा काळ, ही वेळ आता बदलण्याची गरज आहे. आणि फक्त राजकारणातल्या महिला नाही बदलू शकतात, तुम्ही बदलू शकता. अवलंबून राहतील महिला, कारण का तुम्ही त्या प्रोडक्टची विक्री करताय. मी माझ्या मतदारसंघात छोट्याशा प्रमाणात हे चालू केलंय की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहू शकता अशा मशीन तुम्हाला जर दिल्या, म्हणजे कोणाला वडापाव बनवण्याचं सामान दिलं, कोणाला कुरड्या पापड बनवण्याची मशीन दिली, कोणाला इडली डोसा बनवण्याचं सामान दिलं, तर उद्या कोविड असू देत नसू देत ते स्वतःहून त्या ठिकाणी पैसे कमवू शकतील. किंवा शिलाई मशीन दिली तर ते स्वतःहून तुम्ही पैसे कमवू शकतात. आज रणजित दादा म्हणाले की तुम्हाला पनीर बनवायची मशीन त्या ठिकाणी देणार आहे, पण परत ते पनीर विकायला त्यांच्याकडे नका येऊ. ते पनीर नाही तर पनीर, दूध, दहीचं दुकान असतं बघा, दुग्धालय, तसं काहीतरी सुरू केलं तर त्याच्यातून तुम्हाला फायदा होईल. पण दुधाचं अनुदान देत नाहीये सरकार, 5 रुपये अनुदान देतच नाहीये, अजून आलं नाही. आमच्या सोलापुरात पण ती बोंब आहे बघा ना, सगळे इतर गोष्टीकडे लक्ष.